चला मित्रांनो, बावऱ्या निघलाय आपला आता. आणि मित्रांनो, बावऱ्याच्या पायऱ्यामध्ये हा बैल आहे सावंतचा. याचं नाव तुम्ही समोर बघू शकता, सर्वांचा लाडका जयदादाच्या दावणीला आलेला जोकर. आणि आज हे जोकर या नाग्याच्या पायऱ्यान पळणार आहे आणि थोड्या टायमाला आपल्याला ही शर्यत बघायला भेटेल. तर नाग्या कुठला आहे ते पण विचारू. दादा, नाग्या कुठला?
गांधारी.
कारण नाव फिरलं तर समजा आपण बघू त्याचा खेळ कसा असतो. पण लोकांना एक म्हणजे इच्छुक आहे की तुमच्या नावावर नाव फिरवावं लवकर. मग त्याच्यासाठी काय सांगाल आता तुम्ही? आता तुम्ही तर सांगता नाव फिरवत नाही कोणी, अजून काय सांगाल मग?
माझी तर इच्छा आहे की सर्वांनी खेळावं आमच्याशी. वजीर आपला पळतोच तेवढा, लोक बघूनच त्याला फिदा झालेत सर्व.
<laughs> वजीरचा आता फॅन फॉलोइंग भरपूर वाढलेली आहे.
हो, भरपूर वाढले.
आणि स्वागत आहे तुमचा पुन्हा आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. म्हणजे आज आपण जाणार आहे खिडकाळी गावात. एक चांगला आपल्याला अड्डा बघायला मिळणार आहे खिरकालीचा आणि खूप चांगलं आयोजनसुद्धा असतं त्यांचं आणि चांगली चांगली बैलासुद्धा तिथं आलेली आहेत. जस्ट मी आता लाईव्हवर बघितल्यात आणि थोडा मला उशीर होला आज जायला. चला, घेतले आता सामान, आपलं जे साहित्य लागतं तो घेतले आणि जातो तिथं आणि बघूया आज काय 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 अपडेट बघायला भेटेल आपल्याला. तर नक्कीच तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. चला, जातो आता अड्ड्यामध्ये. तर मित्रांनो, अड्डा बघा बऱ्यापैकी भरला आहे आणि चला आता आपण बघूया लगेच कुठली कुठली बैला आल्यात आणि ती पण बघू. आणि तिथं समोर बघा तुम्ही शर्यतीसाठी बैला चालल्या तिकडून त्या साईडला बघा. आणि आज भरपूर मोठा अड्डा आणि पब्लिक पण भरपूर आहे. तर पहिले सर्वात आधी आपण बघूया बैला कुठली कुठली आल्यात ते. तर मित्रांनो बघा, या साईडला तुम्हाला नक्कीच बघायला भेटेल, या अड्ड्यामध्ये आलेला एक गरुड्या, नक्कीच महेश शेठ पाटील ताराले भिवंडी आणि धीरज मुकदम या दोन मालकांचा हा बैल आहे. आणि बघा आलेला आहे अड्ड्यात. बघूया काय काय आज अड्ड्यामध्ये आपल्याला अपडेट बघायला भेटतात. मला कधी आल्यात?
हा, आता आलो नंतर थोड्या वेळात.
हा ग, शेट नाही आला ग?
शेठ तिथे गेलेत जरा नाव द्यायला.
चालेल. तर शेट नाही इथं, शेट गेले तिकडे नाव द्यायला. बघू नंतर आपण त्याच्याशी बोलू. मंडळी बघा, बावऱ्या पण आले आज खिडकाळी अड्ड्यामध्ये आणि जयदादा पण आहे. बघूया नंतर. आणि आज बावऱ्याची पण बहुतेक शर्यत आपल्याला बघायला भेटेल असं वाटतंय. बावऱ्याच आले का?
नाही, जोकर पण.
जोकर पण आले? कुठे आहे जोकर?
जोकर कुठे आहे?
तिकडे बाहेर आहे का?
तो समोरच साईडला.
तर चला मित्रांनो, बावऱ्या आपण बघितलं, आता जोकर पण बघूया. तर मित्रांनो, आज आपल्याला बघायला भेटेल बावऱ्याची शर्यत आणि आता जमले बावऱ्याची शर्यत थोड्या टायमामध्ये.
मित्रांनो, तुम्ही समोर बघू शकता सर्वांचा लाडका जयदादाच्या दावणीला आलेला जोकर. आणि आज हे जोकर या नाग्याच्या पायऱ्यान पळणार आहे आणि थोड्या टायमानं आपल्याला ही शर्यत बघायला भेटेल. तर नाग्या कुठला आहे ते पण विचारू. दादा, नाग्या कुठला?
गंधारी गंधारी कल्याणचा नागे आहे ना, सोनारपाडचा जोकर.
जोकर. मग आज होईल काही?
100% होणार.
100% ना? चालेल. बघा मित्रांनो, ही शर्यत आज आपल्याला बघायला मिळणार आहे, जोकर आणि नाग्या. मग नाग्याचं आणि जोकरचं नियोजन कसं जमलं आज?
आता आहे तो परफेक्ट नियोजन आहे. 100% गाडी मारू आम्ही. गाडी जोरानंच पळल.
आणि जयदादा पण आलेत का?
आल्यात आल्यात आहेत.
आणि तुमचं अजून नाव दिले का काय केलंय?
नाही, जमवायची आहे.
जमाचे आहे का?
नाव दिलं तर नाव फिरू.
आणि जोकर आज पहिल्यांदाच पळेल का आपल्या मुंबईला?
हो, पहिल्यांदाच पळणार आहे नाग्याच्या पायऱ्यात.
पहिल्यांदाच ना नागेच्या सोबत? मग कसं बघताय सगळं? मग नाग्याच्या सोबत आज जयदादांचा जोकर पळेल म्हणजे आनंदाची गोष्ट आहे.
आहे, आनंद तर आहेच. गाडी 100% व्हायला पाहिजे.
चालेल, नक्कीच गुलाल होईल आज.
हो, व्हायला पाहिजे.
मित्रांनो, आता थोड्याच वेळात आपल्याला बावऱ्याची शर्यत बघायला भेटणार आहे. आणि बघा, पाणी करायला घेतलं आहे आता बावऱ्याचा. आणि पायऱ्यामध्ये तो बैल आहे बघा. दादा, तो कुठला? सावतचा. त्याचं नाव काय? नाव नाही माहिती माहिती. तर मित्रांनो बघा, सावतचा त्या साईडचा बैल आहे, बावऱ्याच्या गल्यान पालणार आहे. चला मित्रांनो, बावऱ्या निघलाय आपला आता. आणि मित्रांनो, बावऱ्याच्या पायऱ्यामध्ये हा बैल आहे सावतचा. याचं नाव काय आहे? बैलाचं नाव काय? पिस्तूल. तर सावतचा पिस्तूल आहे. आता रायफल आणि संग्राम या गाडीचा आज गुलाल झाले खिडकाळी अड्ड्यामध्ये, काय सांगाल?
आज दोन्ही बैल आमची एकदम छान पळाली. त्यावेळी आमची आज मनासारखी गाडी मारली. आज आम्हाला एकदम बरा वाटलेला आनंद, आम्ही सर्व आनंदात आहे आज.
कोणाच्या नावाने होती ही गाडी?
ही अनन्या आलोक मुकादम कोनगाव, दोन्ही कोनगावचीच बैल आहेत. आमच्यावर नाव ठेवला होता आम्ही 11,000वर. आम्हाला देसाईवाले नाव फिरवलेलं. त्याच्यामध्ये तो वडवलीचा जपान होता, त्यांनी आम्हाला गेल्या वर्षी हरवलेला. आज आम्ही जिंकलो, आम्हाला आनंद, भरपूर आनंद आहे.
बरोबर आहे. आणि गाजवला अड्डा आजचा, काय सांगाल मग?
हा, गाजवला.
इतकी सर्व लोक आहेत आज, खूप जल्लोष असणार.
आता आम्ही जल्लोष करणार फुल गोट्यावर आज.
बरोबर आहे.
काय सांगाल मग आजच्या गुलाला विषय कसा वाटला तुम्हाला?
आजच्या गुलाविषयी बोलायचं झालं तर आमच्या बैलाने आमच्या मनाची इच्छा पूर्ण केलेली आहे ना. मागच्या वर्षी आम्हाला हरवलेलं त्या बैलांनी, पण यावर्षी आमच्या रायफलनी आमची मनाची इच्छा पुरी केली.
म्हणजे खेळ दाखवला तुमच्या बैलाने आणि असंच खेळ झाला पण पाहिजे.
खेळ दाखवला आमच्या बैलांनी. असाच खेळ झाला पाहिजे.
बरोबर आहे. दादा, आज संग्रामचा गुलाल झालाय, काय सांगाल?
संग्रामचा गुलाल झाला, आम्हाला आनंद झाले खूप.
आणि सोबत रायफल सुद्धा होती,
आमच्याच गावांचे होते ते पण.
म्हणजे गावचंच नियोजन होतं आजचा.
हा, दोन्ही पण.
हा बरोबर आहे. आणि ही गाडी नेहमी पळेल का?
हा.
चालेल. शेठ नमस्कार.
नमस्कार.
शेठ, वजीर आणि शार्दूल आम्ही प्रत्येक अड्ड्यामध्ये बघतो. आज 3 गोंडे, कधी 4 गोंडे, कधी 5 गोंडे. उंभार्ली गावाच्या नावाने ही गाडीचं नाव असतो आणि या गावाच्या नावाला म्हणजे जोड होत नाही आणि या जोडीचा उजव्या साईडनं नाव असतो. आणि तुमच्या गाडीचं एक आठ पण असतो, घरची गाडी, आणि त्याच्यानंतर ते आठ पण कधी कधी तुम्ही मागे घेता, मग त्या गाडीला जोर का नाही होत?
तर काय माहिती, आता आम्ही पहिल्यांदा घरच्या गाडीचं नाव देतो की जेणेकरून कोणाची तरी घरची गाडी आपल्यावर फिरेल, पण नंतर जोड न झाला की आम्ही ती अट काढून घेतो, पण तरी पण जोड होत नाही.
पण शेठ प्रत्येक अड्ड्यामध्ये तुम्हाला परत जावं लागतं, कारण वजीरला पलवायचं तर असतंच. मग त्याचा का फेरा बिरा काही काढता का मग अड्ड्या?
हो, वजीरला नाही, त्याला फेरा पण काढीत नाही, त्याला आम्ही जास्तीत जास्त त्याला थांबवून ठेवतो.
आणि घरच्या गाडीमध्ये हीच दोन्ही का, वजीर आणि शार्दूल.
हा, शार्दूल.
अजून काय सांगाल वजीर विषयी? आज खूप चर्चेत नाव आहे पिंटू शेठ, जीविका पिंटू पाटील हा नाव अड्ड्यामध्ये गुंजतोय आणि उंभार्ली गावाचं नाव कुठं ना कुठं पुढे जाताना दिसतोय आम्हाला.
हा,
पण जोड झाल्याने काय असा खेळ बघायला भेटेल लोकांना,
आम्हाला बी वाटतं की आम्हाला जोड व्हावा आणि प्रत्येक अड्ड्यात व्हावा.
बरोबर आहे ना? मग काय सांगाल तुम्ही, आज जोर होत नाही त्याविषयी? मग
तर जोड होत नाही त्याला, त्याविषयी काय बोलू, आता बरीचशी बैलं पण नाही आहेत खाली, बैल आल्यानंतर जोड आपल्याला होणार.
होणार ना? आणि यांच्या नियोजनाविषयी सांगा ना, कसा शार्दूलचा आणि वजीरचा नेहमी हाच नियोजन असतं का तुमचा?
नियोजन आपला घरचे नाही, पहिरा आपण करत नाही, केला होता आपण गरुडाशी 2 वेळा, त्याच्यामध्ये बैल पळवला आपण वजीरला आणि चांगली गाडी पळते ती पण.
पायऱ्यामध्ये हीच गाडी पळणार का? ती गाडी पण पळतोय.
हा,
आपला गरुडा यांचा महेश शेठ पाटील ताराली भिवंडी यांचा, बरोबर आहे.
महेश शेठ ताडाले.
आणि वजीर विषयी काय सांगाल? आज खूप चर्चेत आहे वजीर तुमचा.
वजीर आपला पळतोच तेवढा, लोक बघूनच त्याला फिदा झालेत सर्व.
<laughs> वजीरचा आता फॅन फॉलोइंग भरपूर वाढलेली आहे.
हा, हो, भरपूर वाढले.
आणि वजीर कधी घेतले जाता तुम्ही?
वजीरला आता चौथं वर्ष आपल्याकडे.
चौथा वर्ष तुमच्या जवळ आहे वजीर, आणि या 4 वर्षामध्ये आज त्याची भरपूर गुलाला झाले आहेत.
हो,
पण आम्ही बघतो आज अड्ड्यामध्ये नाव फिरत नाही, तर काही ना काही एक वजीरची दहशत म्हणली तरी काही हरकत नाही, कारण नाव फिरलं तर समजा आपण बघू त्याचा खेळ कसा असतो.
वजीर. हो,
पण लोकांना एक म्हणजे इच्छुक आहे की तुमच्या नावावर नाव फिरवावं लवकर, मग त्याच्यासाठी काय सांगाल आता तुम्ही? आता तुम्ही तर सांगता नाव फिरवत नाही कोणी, अजून काय सांगाल मग?
माझी तर इच्छा आहे की सर्वांनी खेळावं आमच्याशी,
तुम्ही प्रत्येकाशी खेळायला तयार आहे, बरोबर आहे.
आम्ही प्रत्येकाशी खेळायला तयार आहे.
अजून वजीर विषयी सांगा ना, वजीर किती वय किती आली सध्या वजीरचा?
वजीर आता पुरा झालाय, दाती पुरा झालाय.
दाती पुरा झाले. 4 वर्ष आधी घेतला तेव्हा तुम्ही वासरू होता तो.
हा, त्याच्या वासरू होता, आदात होता, आता तो पुरा झालाय आणि तो त्याच्यामुळेच एवढा पळतोय.
आदत वयामध्ये त्याला पलवला तुम्ही.
हा, आणि आता या वर्षीच्या मागच्या वर्षी पण त्यांनी एक 52 53 शर्ती केलेल्या आहेत, जिंकलेला आहे. आणि या वर्षी आता लगातार 10 आपल्या झाल्यात.
आता या सीझनची 10 गुलाला पण झाली वजीरची.
10, हो, मोठी आले ते पण.
मग दादा वजीरला बिंजोरमध्ये दाखवा, बिंजोरपर्यंत ठेवायचं आहे का पुढं पण काही दाखवायचं आहे त्याला?
नाही, करू ना आपण घाटावरचं नियोजन पण करू.
लवकरच बघायला भेटेल, कारण बिंजोरमध्ये जी गाडी इतकी ट्रेंडिंगला आहे तर घाटावर काहीतरी विशेष बघायला भेटेल तुमच्या माध्यमातून.
लवकरच आपल्याला बघायला भेटेल घरचाच आज भेटेलच आणि करूच आपण ते.
करणारच ना दादा?
हा, मुंबई गाजवली, घाट पण गाजवू.
किती घाट पण गाजो. <laughs> खरोखर आहे दादा. किती जणांचा ग्रुप असतो तुमचा हा वजीर?
नाही, आमचा घरचाच ग्रुप आहे सर्व, आम्ही घरचीच माणसं आहे.
साधी सिंपल माणसं बघ.
साधी सिंपल माणसं. आपला कधीच कधीच कुठे तुम्हाला दिसतो का?
तेच तुम्हाला बघूनच असं वाटलं की एकदम मला वाटलं, मी तर बघितलं पण नव्हतं, आज फर्स्ट टाइम तुम्हाला बघितले.
हा, नाही, आमचं कधीच हे नाही.
पण एकदम मोठा शेट असेल कुठला तरी, पण नावाने काही मोठेपणाची काही गरज नाही. आज बैल तुमची नाव करतात आणि खूप चर्चेत सुद्धा आहेत.
बस,
अजून वजीर विषयी सांगा ना थोडीफार, कारण वजीरला बघायचं आहे लोकांना पलताना. तर वजीरला तर आता तुम्ही आणतात प्रत्येक अड्ड्यामध्ये, मग हे आपल्या बिंजोरचे मुंबईचे जितके पण अड्डे असतात त्या अड्ड्यामध्ये वजीर दिसतोच,
प्रत्येक अड्ड्यामध्ये आपलं नाव असतं आणि ते पण पहिलं नाव आपलंच असतो.
नाव असतं. हो, सुरुवातीलाच आम्ही कधी आलो नाही अड्ड्यात तर आम्ही पण बघतो लाईव्हवर जीविका पिंटू पाटील उंभार्ली हा नाव दिसतोच आणि शेवटपर्यंत असतो आणि त्या नावाला जोरच होत नाही.
हा, शेवटपर्यंत, लास्टपर्यंत असतो.
चालेल दादा, आपण नंतर पण बोलू परत कधी घरी एक चांगली बाईट घेऊ, कारण आज पण तुम्हाला आता आज फेरा बिरा करायचा आहे काय नाही?
हो, ओके.
नाही, आज पण परत
नाही नाही, आम्ही फेरा कधीच काढत नाही. बैलांना फेरा कधीच काढत नाही, आम्ही डायरेक्ट पळवतो.
डायरेक्ट पळवतो.
हा,
मग आज पण नाही नाव झालं तर आज पण घरी बहुतेक आता टाइम तर संपत आले नाव.
लगेच आता आम्ही घरीच निघायची तयारी आमची.
बरोबर आहे. धन्यवाद दादा, थोडीशी माहिती दिली त्याच्याबद्दल.
धन्यवाद.